कुणी खोटं काम सांगितलं?
लोक अडवले.
लाज वाटते का तुम्हाला?
शंभर मीटर.
लाज वाटते का? मला मला शिकवता? हा, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. आमदारापेक्षा मोठा झाला का इथला कोण? दादागिरी करतो तुम्हाला आणि कामं करत नाहीत. मला शहाणपण शिकू नका, मला सगळं माहित आहे. यांच्यावर पहिला कारवाई करा. वर्ष झालं मी रस्त्याचं उद्घाटन करून लोकांची कंबडी मोडले तिथं, कळालं काय? यांच्यावर कारवाई काय योग्य ती कारवाई करा या कॉन्ट्रॅक्टर पहिला. याला काय सोपं वाटतंय का? हा, इथनं पुढं जर व्यवस्थित काम झालं नाही आणि कुणालाही घाबरायचं नाही. कोल्हापुरात अनेक चोर आहेत, मोठ्यानं बोलणारे, त्यांना अजिबात घाबरायचं नाही कुणी. तुम्ही सरकारचं काम करताय, कळालं का? आणि कुठं जर कोण अडवा येत असेल, कुठं काहीतरी मोऱ्या कोंबत असेल, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
हो सर.
कुणाला घाबरायची गरज नाही. लोकांसाठी आपण काम करायचं आहे. लोकांच्यात गैरसमज पसरवणारे कोण असेल त्यांना घाबरायचं नाही अजिबात. फौजदारी डायरेक्ट दाखल करा. काय झालं ते गांधी मैदानची फौजदारी तुम्ही दाखल केली होती, काय झालं पुढं?
त्यांना आपण हे केलं होतं सर, पी आयला पत्र वगैरे दिलं होतं, सांगितलं पी आयला विचारलं नाही, विचारलं होतं सर त्यांना, माहिती वगैरे सगळी दिली ती आपल्याकडून काय पाहिजे ती.
काय दिलेलं पुढं? काय झालं? तुमची जबाबदारी नाही काय झालं विचारायची?
झाले सर, म्हणून भेटून.
असं जर चालणार असलं काम ठीक आहे, सत्ता आहे, सत्ता आहे, सपोर्ट करावा म्हणून तुम्हाला अनेक वेळा मी आता गप बसतोय, पण अशा पद्धतीनं जर कामकाज होणार असेल तर मग मला माझ्या भूमिकेवर यावं लागेल. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्या, सगळ्या विभागांची बैठक घ्या. मी आज खास रस्त्याकरता इथे तुम्हाला बोलवलंय. ट्रॅफिकची बोंब आहे, कोणाची जबाबदारी आहे हो ट्रॅफिकची? महापालिकेची जबाबदारी नाही का? का तुम्ही रस्ते असतील, वनवे असतील, काय करता त्यावर अभ्यास कोण करणार तुम्ही?
काय झाले ते बघा अगोदर.
इथनं पुढं साहेब सगळ्यांना तुम्ही मीटिंग घ्या, सगळी भानगडी बंद झाल्या पाहिजेत महापालिकेतल्या. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये इथनं पुढं लोकांनी कामच केलं पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतंय की यामध्ये अनेक आपल्या डिपार्टमेंटमध्ये साहेब शंभर टक्के तुमची चूक आहे असं मी म्हणणार नाही, एक वीस तीस टक्के हो पण पार्ट आहे की आपल्याकडे कर्मचारी कमी आहेत. तुम्ही का घेत नाही हो कॉन्ट्रॅक्ट बेसवर?
आता ट्युलिपचे परवा कर्मचारी आपण घेतलेले आहेत सर.
हा
ट्युलिपमधून स्वयंभू ह्याच्यातून कौशल्य विकासमधून काही आपण कर्मचारी घेतलेले आहेत, पण ते अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टसाठी आहेत आणि परमनंट कर्मचारी भरती करण्यासंदर्भात सुद्धा एक रोस्टरचा विषय आहे.
अडसूळ साहेब, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी आमदार झाल्यापासून अनेक पत्र तुम्हाला दिले, अनेक पत्र तुम्हाला अथवा तुमच्या वरिष्ठांना याचं गांभीर्य नाही.
टेक्निकली बेसच नाही त्यांना.
मी जर एक हक्कभंग दाखल केला तर सगळी कामाला लागशील. मी पहिल्यांदा सांगतो, माझ्या घरचं काम करायला मी कुठलं पत्र दिलेले नाही.
मी जी पत्र देतोय माझ्या अधिकारात पत्र देतोय आणि लोकांच्या हितासाठी पत्र दिलेले असतात. तुम्ही माझी पत्र ही सगळी काढून बघा आणि त्यावरती एक महिन्यात जर तुम्ही कारवाई केली नाही तर ज्याची जबाबदारी त्यावर मी प्रत्येकावर हक्कभंग दाखल करेन. मी पहिल्यांदा सांगतोय, माझं वैयक्तिक कुठलंही काम नाही आहे त्यात. हे लोकांच्या लोकांच्या आलेल्या लोकप्रतिनिधींना तक्रारी आणि त्या माध्यमातून मी दिलेली तुम्हाला पत्र आहे. या पत्राला जर तुम्ही केराची टोपली टोपली दाखवत असाल तर तुम्ही माझा हक्कभंग करताय. मी पहिल्यांदा सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मी तुम्हाला ही पण शेवटची वॉर्निंग देतो. कर्मचारी कमी असताना तुम्ही वाढवा ना, कॉन्ट्रॅक्टर बेसवर कर्मचारी घ्या, काय अडचण आहे आपल्याला?